पुण्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पुण्यात काँग्रेसच्या नेत्या संगीताताई तिवारी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या नेत्या रुपालीताई ठोंबरे पाटील यांनी एकत्रित येत पुणेकर म्हणून ससूनचे डीन डॉक्टर विनायक काळे यांना भेटून निवेदन दिले. सोबतच त्या असे देखील म्हणाल्या की दोन दिवसांपूर्वी ससूनमध्ये अतिदक्षता विभागात म्हणजेच आयसीयू मध्ये एक तीस वर्षीय तरुण उंदीर चावून दगावला. पुण्यासारख्या शहरात एवढ्या मोठ्या रुग्णालयात अशा पद्धतीने भयानक घटना घडते ही शर्मेची बाब आहे. कुठेतरी प्रशासन ढिसाळ काम करत आहे. खरं तर आम्ही आंदोलन करणार होतो, परंतु आचारसंहितेचे कारण दाखवून आम्हाला परमिशन मिळाली नाही, म्हणून आम्ही निवेदन देण्याचे ठरवले. याबाबत एकही राजकारणी बोलत नाहीये. एका घराचा आधारस्तंभ गेला आहे. प्रशासनाच्या चुकीमुळे सगळे गप्प आहेत. याच बातमीचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी. पाहूयात.
ताई, काय सांगाल, काय कशा संदर्भात निवेदन दिलंय आणि काय आश्वासन मिळालं?
आम्हाला पत्रकारितेमधून ही बातमी कळली होती की उंदीर चावून एका तीस वर्षीय युवकाचा मृत्यू. त्याच्यानंतर आम्ही दोघींनी ॲज अ पुणेकर म्हणून ठरवलं की आपण जाऊन भेटलं पाहिजे, तिथे स्वच्छता आहे का नाही, तिथे लक्ष दिलं जातंय का नाही, कारण का गरीब माणूसच ससूनमध्ये ॲडमिट होतो. म्हणून आम्ही दोघी आज निवेदन आम्ही निवेदनच असं बनवलं होतं की असं कसं होऊ शकतं, उंदीर चावून मृत्यू कसं होऊ शकतो. तर त्या जागी स्टाफ, आयसीयू म्हणजे अतिदक्षता विभाग, तिथले डॉक्टर म्हणा, तिथल्या नर्सेस, आया या सतर्क नव्हत्या का? तो उंदीर गेला कसा आणि तो चावला कसा बेडवर जाऊन, हे सगळ्यात प्रथम प्रश्नचिन्ह निर्माण करताना भयावह आहे ऐकल्यानंतरच. कारण का इथे येणारा माणूस करोडपती येत नाही, ससूनमध्ये जो ॲडमिट होतो तो गरीब माणूस, तळागाळातला माणूस इथे येतो आणि त्या रुग्णावर जर असं काही होत असेल तर ते भयावह आहे. पण आता आम्ही डीन साहेबांशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की उंदीर जो चावतो आपल्या इथला, म्हणजे जे घरगुती ह्याच्यामधले जे उंदीर आहेत त्याचं विष पन्नास दिवस किंवा वीस दिवसानंतर रिॲक्ट होतो त्या रेबीज. जंगली जर असतील तर त्याचा रिॲक्ट लगेच होतो. तर त्या हिशोबाने त्यांचं म्हणणं, आता आम्ही चौकशी समिती गठीत केली आहे, त्याच्यानंतर आपल्याला सगळ्या पुराव्या मिळतील की काय होत झालंय आणि काय नाहीये, आणि मग त्याच्यावर आम्ही कारवाई करू, जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करू.
ताई, तसं बघायला गेलं तर एकूणच ससूनमध्ये वारंवार ससूनचं नाव पुण्यात चर्चेत येतंय. काय वाटतंय, एकूणच जर का असं चालू राहिलं तर तुमच्या स्टाईलचं आंदोलन पुणेकरांना बघायला मिळेल?
नक्कीच बघायला मिळेल. ससून खरं तर ललित प्रकरण, ड्रग्ज प्रकरण असू दे किंवा आता उंदरांचा विषय असू दे, मुळामध्ये हे प्रश्न समोर आल्यानंतर ससूनची भेट घेणं गरजेचं होतं. कारण का आम्ही ससूनच्या डीनला भेटून तेच बोललो की राज आपलं महाराष्ट्रातील ससून हे राज्य सरकारचं चालवणारं एक मोठं हॉस्पिटल आहे, याला मोठा निधी मिळत असतो. हा निधी का दिला जातो? तो गोरगरिबांना आरोग्य सुविधा मोफतमध्ये आणि चांगल्या पद्धतीत मिळाल्या पाहिजे आणि त्या जर मिळत नसतील तर हे खेदनीय, निंदनीय आहे. मुळामध्ये आम्ही डीन यांना सूचना दिल्या की आपण तातडीने आपला जो स्टाफ असेल, नर्स, आया, डॉक्टर, त्यांना प्रशिक्षण द्या. नागरिकांना, इथे आलेल्यांना उपचार सु, सु, सुबलतेने आणि सुविधेने मिळतील हे तुम्ही बघितलं पाहिजे. आणि हा जे काही उंदीर चावलेलाचा जो विषय आहे त्याची चौकशी स्थापन केलेली आहे. घरगुती उंदरामुळे मृत्यू होत नसतो, रानटी उंदरांनी होत असतो असा आहे. आणि पण जो काही अहवाल येईल त्या अहवालानुसार जे दोषी असतील त्यांच्यावर कडक ते कारवाई करणार आहेत. त्यांना कडक कारवाई तुम्ही करणारच आहात, त्याच्या पलीकडे ससूनचा दर्जा तुम्ही वाढवला पाहिजे, सुविधा नागरिकांना सुलभतेने मिळतील पाहिलं पाहिजे, या सूचना दिल्यात. आणि जर ते दोन महिन्यामध्ये त्यांनी नाही सुधरवलं तर आम्ही आमच्या स्टाईलमध्ये, पुणेकरांची जी एक वेगळी स्टाईल आहे, माझी जी वेगळी स्टाईल आहे, त्या स्टाईलमध्ये त्यांना जाब विचारू.
नक्की.
परंतु आमचा जो उद्देश आहे की आमच्या नागरिकांना, गोरगरीब माता भगिनींना, इथे जे रुग्ण येतात त्यांना योग्य सुविधा, अत्याधुनिक सुविधा ही मिळणं गरजेचं आहे आणि ती जबाबदारी डीन साहेबांची आहे.
नक्कीच. तर मग आता आपल्या बरोबर होते रुपालीताई ठोंबरे पाटील. त्यांनी आत्ताच सांगितलंय की जर का गोरगरीब जनतेला अ, त्यांच्या सुविधा नाही मिळाल्या तर मी माझ्या स्टाईलमध्ये आंदोलन करून पुन्हा एकदा दाखवून देईल. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.